नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अखेर मराठ्यांना गुलाल लागला. मुख्यमंत्र्यांचा मराठा आरक्षणाला हिरवा कंदील. हाके सदावर्ते पडले एकाकी, तर एकनाथ शिंदेंनी दिली जरांगेंना साथ. मराठा आरक्षणासंदर्भात या घडीच्या सर्वात मोठ्या चार घटना. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर खऱ्या अर्थाने मुंबई कोणी बंद केली असेल तर ते आहेत मनोजदादा जरांगे पाटील. मित्रांनो, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे यांचं आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू आहे. मराठ्यांना सरसकट ओबीसीत सामील करा अशी मागणी मराठा समाजाची आहे. मित्रांनो, चार घटना अशा घडल्या आहेत की देवेंद्र फडणवीस यांना हिरवा कंदील दाखवल्याशिवाय पर्याय नाही. तर मित्रांनो, पहिली घटना ती म्हणजे अनेकांना वाटलं होतं की मराठा समाज मुंबईपर्यंत पोहोचू शकणार नाही. कारण देखील ठरलं पावसाचं वातावरण, वादळ वारं, यामुळे हाके सदावर्ते यांना अतिशय गुदगुल्या झाल्या होत्या. मात्र मराठा थांबत नसतो हे पुन्हा एकदा मराठा समाजाने सिद्ध केलं आहे. त्यामुळे पाहिलं तर मराठ्यांची संख्या एक कोटीपेक्षा जास्त मुंबईत असल्याचा दावा आता समोर येत आहे. मित्रांनो, दुसरी घटना जी आहे ती म्हणजे भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या देखील सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास मिळत आहे. अशातच अजित पवार गटाचे आमदार, भाजपचे आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार यांचा उघडपणे पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाकी पडत चालल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तिसरी घटना, याच धूर्त राज्य सरकारनं जाणून बुजून मराठ्यांना अन्न मिळू नये, पाणी मिळू नये यासाठी मुंबईतील हॉटेल्स जाणून बुजून बंद ठेवण्यात आले. राज्य सरकारला वाटलं हे तडफडतील, त्रासतील आणि मुंबई सोडून जातील, पण मराठे पळून जातील ते मराठे कसले? मित्रांनो, हेच मराठे पाण्या वाचून राहिले. मित्रांनो, हेच मराठे अन्ना वाचून राहिले, पण मराठे मुंबई सोडणार नाहीत या एकाच गोष्टीवर ठाम राहिले. त्यामुळे मुंबईतील व्यवहार, बस, रेल्वे सर्वची सर्व कामं ठप्प आहेत. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही अशी गुप्त माहिती राजकीय गोटातून येत आहे. मित्रांनो, तिसरी घटना आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जरांगे पाटलांची भेट घेत संपूर्ण शिवसेना जरांग्यांच्या पाठीशी आहे. त्याचवेळी अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन लावत मनोजदादा जरांगे यांच्याशी बोलणी करून दिली. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले, मुंबईत काहीही अडचण येणार नाही, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आपण देखील परिपूर्ण प्रयत्न मुख्यमंत्री कार्यकाळात केले होते, तसंच यापुढे देखील शिवसेना आपल्या सोबत आहे असा विश्वास ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला. मित्रांनो, चौथी आणि महत्त्वाची घटना, मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांना वाढता पाठिंबा तसेच सत्ताधारी आणि विरोधकातील आमदार आणि खासदारांचा उघडपणे जाहीर झालेला पाठिंबा यामुळे सरकार अस्थिर झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाकी पडल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता त्यांना मराठा आरक्षणास हिरवा कंदील दिल्याशिवाय पर्याय नाही अशी माहिती समोर येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. जय महाराष्ट्र.